आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज पुन्हा एकदा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मुंबईत भेट घेतली आहे. सांगोला तालुक्यासाठी टेंभूचं जे पाणी सोडण्यात आलं आहे त्या पाण्याचं योग्य नियोजन करावं आणि तालुक्याचं हक्काचं पाणी पूर्ण क्षमतेनं मिळावं अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्र्यांकडे केली. टेंभू योजनेच्या सोडलेल्या पाण्यातून तालुक्यातील सर्व बंधारं भरून घेण्याची मागणी यावेळी त्यांनी केलेली. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यासाठी जे टेंभूचं पाणी सोडलं जाते त्या पाण्याचं व्यवस्थित नियोजन व्हावं, सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून मिळावेत अशी आग्रहाची मागणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आज मुंबईत केली आहे. मुंबई इथं विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन कालपासून सुरू झाले. आज त्या व्यापातूनही आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जलसंपदा खात्याचे अभियंता राजेंद्र रेडियार यांच्यासोबत आज मुंबई इथं बैठक घेतलेली आहे. सांगोला तालुका हा पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी आसुसलेला असताना तिकडं मुंबईमध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तालुक्याची ही व्यथा जलसंपदा मंत्र्यासमोर मांडून तालुक्याच्या हक्काचं पाणी पूर्ण क्षमतेनं मिळावं, सर्व बंधारे भरून मिळावेत, तोपर्यंत हे पाणी चालू राहावं अशी आग्रहाची मागणी जलसंपदा मंत्र्यांकडे केलेली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या मागणीनंतर तातडीनं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना व्यवस्थित नियोजन करण्याचे आदेश दिल्याची माहिती शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मुंबईत भेटलेत. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना तालुक्यातील सर्व परिस्थिती अगदी मुद्देसूद नकाशाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या नजरेस आणून दिलेले.
तालुक्यात जे बंधारे आहेत की जे पूर्ण क्षमतेनं भरणं गरजेचं आहे, तर त्या संदर्भातली ही माहिती आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे व्हिडिओमध्ये देताना दिसत आहेत. आमदार बाबासाहेब देशमुख यांनी टेंभू योजनेचं पाणी तालुक्याला मिळावं यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ही आग्रही मागणी केली होती. त्याचबरोबर त्यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची 2 ते 3 वेळा भेट घेऊन विनंती केली होती. याबाबतचं विविध पत्रेही त्यांनी जलसंपदा मंत्र्यांना दिली होती. त्यांच्या मागणीनंतर सांगोला तालुक्यासाठी टेंभूचं पाणी अखेर 2 दिवसापूर्वी सोडण्यात आले. हे पाणी तालुक्यातील टेंभूच्या विविध कॅनॉलमधून पुढं सरकताना दिसतंय. टेल टू हेड या नियमाप्रमाणे या पाण्यातून तालुक्यातील या योजनेच्या कक्षेत येणारे विविध बंधारे भरून घेतले जात आहेत. हे सर्व होत असताना यामध्ये येणाऱ्या काही अडचणी आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा जलसंपदा मंत्र्यांसमोर आमदार बाबासाहेब देशमुखांनी मांडल्या आणि तालुक्याच्या हक्काचं टेंभूचं जे पाणी आहे ते व्यवस्थितपणानं तालुक्याला मिळावं, सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घ्यावेत यासाठी त्यांनी जलसंपदा मंत्र्याची भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तालुक्यातील विविध बंधाऱ्यांची सविस्तर माहिती नकाशाच्या माध्यमातून जलसंपदा मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. सांगोला तालुक्याचं हक्काचं टेंभूचं पाणी तालुक्याला पूर्ण क्षमतेनं मिळावं, त्या पाण्याचं काटेकोरपणे नियोजन व्हावं अशी मागणी बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्र्यांकडे केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मुंबईत झालेल्या या बैठकीचा हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण फक्त सांगोला पॉलिटिक्स या तालुक्यातील लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर पाहत आहात. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्र्यांकडे केलेल्या या मागणीनंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तातडीनं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना त्या पद्धतीच्या सूचनाही दिलेल्या आहेत. तालुक्यातील सर्व बंधारं टेंभूच्या योजनेतून पूर्ण क्षमतेनं भरून घ्यावेत अशा सूचनाही जलसंपदा मंत्र्यांनी दिलेल्या आहेत.
हा तलावाची आहे पाणी सोसायटी.
वापर संस्था राज्यामध्ये एकमेव असेल की तिथं मीटर लावले आणि मीटरप्रमाणे पाणी उचलतात आणि त्याचे जे पाणी ते भरून घेतात. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्यावेळेस हे कवठे महांकाळचीच मागणी होती, सांगोल्याची मागणी नव्हती. म्हणून ऑलरेडी मागणी केली होती साहेब, पण ह्यावेळेस त्यांच्या नियोजनामध्ये थोडा बदल झाला. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सायमल्टेनियसली पाणी चालू होतं, यावेळेस यांनी एक महिना लेट दिला.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.